नमस्कार. साखर कारखान्यांचा हंगाम सुरू होऊन दीड ते दोन महिने उलटले, तरीही बहुतेक कारखान्यांनी ऊसाचे दर जाहीर केलेले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊस तोडणी झालेल्या ऊसाचे पैसेही जमा केलेले नाहीत. गाळप ऊस तोडणी झाल्यानंतर चौदा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सदर रक्कम जमा करण्याचा कायदाही पायदळी तुडवला जात आहे. विशेष म्हणजे पैसे तर नाहीतच, शिवाय ऊसाचा दरही मालकांनी अजून मालकांना अजून माहितीही नाही. यात सहकारी व खाजगी दोन्ही कारखान्यांचा समावेश आहे. परंतु शेतकऱ्यांचे पैसे न देणाऱ्या संबंधित कारखान्यांवर सरकारी अधिकाऱ्यांच्या इशाऱ्यानंतरही कुठलीच कारवाई होणार नाही, हेही वास्तव आहे. मित्रांनो, साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचा ऊस तोडल्यापासून चौदा दिवसात सदर पैसे त्यांच्या खात्यावर जमा करण्याचा कायदा आहे. परंतु कारखान्यांच्या काही तांत्रिक अडचणी असल्यास त्याकडे शेतकरी थोडे दुर्लक्ष करतो. पण आता कारखाने सुरू होऊन एक ते दोन महिने होत आले, पण अजूनही दक्षिणेतील कारखान्यांचे दर ठरण्यात आणि शेतकऱ्यांना पैसाही मिळेनात. काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यातील ऊसाला मराठवाड्यातील ऊसापेक्षा अधिक रिकव्हरी असून कारखान्यांकडून प्रतिटन कमी भाव दिला जातो. कारखान्यांनी तीन हजार रुपये प्रतिटन भाव जाहीर करून शेतकऱ्यांना हमीपत्र देण्यात यावे, अन्यथा एकही कारखाना चालवू देणार नाही, असा असा इशारा शेतकरी संघटनांनी दिला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात त्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीला जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, प्रादेशिक सहसंचालक साखर संतोष बिडवई यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते, अधिकारी उपस्थित होते. यंदाचा गाळप हंगाम सुरू होऊन दोन महिने झाले, तरीही कारखान्यांनी भाव जाहीर केला नसल्याने बैठकीच्या सुरुवातीलाच शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली होती. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी कारखाना प्रतिनिधींना विचारणा केली असता सहा कारखान्यांनी सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये भाव जाहीर केल्याचे सांगितले, तर इतर इतरांनी संचालक मंडळाची बैठक झाल्यावर जाहीर जाहीर करणार असल्याचे सांगून वेळ मारून नेली होती. या कारखान्यांनी सदर जे जाहीर केले आहेत त्यात अशोक कारखाना, ज्ञानेश्वर कारखाना व अगस्ती कारखाना यांनी प्रतिटन दोन हजार सातशे रुपये, तर संगमनेर व कोल्हे कारखाना यांनी दोन हजार आठशे रुपये, तर विखे कारखान्यांनी सर्वाधिक तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता जाहीर केला. यातील बहुतेक कारखान्यांनी त्यांचा ऊस गाळप केलेला शेतकऱ्यांना पहिला हा हप्ता बँक खात्यावर जमाही केलेला आहे.
बहुतेक कारखान्यांकडून अजून साखरेसह इतर उपपदार्थांची निर्मिती केली जाते, मात्र शेतकऱ्यांना त्या प्रमाणात भाव दिला जात नसल्याचे शेतकरी संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष वेधले होते. शिवाय सहा कारखान्यांनी भाव जाहीर केला, परंतु कोल्हापूर पुणे जिल्ह्यातील ऊसाची रिकव्हरी जास्त असल्याने तेथील साखर कारखाने प्रतिटनाला साडेतीन ते चार हजार रुपये भाव देतात. मराठवाड्यातील कारखान्यांची रिकव्हरी कमी नगरपेक्षा कमी असली तरी तेही भाव जास्त देतात. मग जिल्ह्यातील कारखान्यांकडून जास्त भाव का दिला जात नाही असा सवालही सं शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींनी उपस्थित केला होता. त्यावर प्रादेशिक सहसंचालक साखर बिडवई यांनी दहा पॉईंट पंचवीस टक्के रिकव्हरीला तीन हजार चारशे रुपये प्रतिटन भाव देणे कारखान्यांना बंधनकारक असल्याचे सांगितले. परंतु मित्रांनो, यातून कारखाना कारखानदार तोडणी वाहतूक खर्च जो अंदाजे सातशे ते आठशे रुपयापर्यंत दाखवून तो वजा करतात. शिवाय सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कारखान्यांची जी रिकव्हरी आहे ती कारखानदार म्हणतात तीच मान्य केली जाते. त्याचंच खरा गोंधळ आहे. रिकव्हरी चोरली की दर आणि साखर उत्पादन दोन्ही गोष्टी साध्य केल्या जातात जातात असे आरोप कायमच होत आलेत, पण त्याकडे सगळ्यांनीच दुर्लक्ष केले आहे. सरकारचे अधिकारी ज्या पद्धतीने सांगतात त्या प्रकारे कारखानदार वागत नाहीत. तरीही अधिकारी शांत बसत असल्याने कारखानदार आणि सरकारी यंत्रणा एकत्रच काम करते हे सरळ लक्षात येते. श्रीगोंदा परिसराचा विचार करता अजून कुकडी सहकारी साखर कारखाना बंदच आहे, पण नागवडे, गौरी शुगर व देवदैठण हे कारखाने सुरू आहेत. त्याशिवाय आसपासचे अंबालिका, दौंड शुगर, भीमा पाटस हे कारखाने याच भागातून मोठ्या प्रमाणात ऊस घेऊन जातात. यातील कुणीही दराची घोषणा केलेली नसून पेमेंटही वर्ग केले नसल्याची माहिती आहे. त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे दर कुणी अगोदर जाहीर करायचा यावरून सगळे शांत बसले आहेत. यात शेतकऱ्यांच्या पैशाचे व्याज कारखानदार खातात हे उघडच आहे. सध्याचा हंगाम किती होईल व याचा कुणालाही अंदाज येत नाही, त्यामुळे दराची घोषणा होत नाही अथवा लांबवली जात आहे. पण या सगळ्या प्रकरणात शेतकऱ्यांचा मित्रांनो काय दोष आहे? शेतातून तुटलेला ऊस पंधरा दिवसात पेमेंट येईल या अपेक्षेने शेतकरी बारा महिने ऊसाची जोपासना करतो, परंतु कारखानदार अशा पद्धतीने मनमानी करतात. मुळात विषय असा आहे की एफ आर पीप्रमाणे रक्कम दिली पाहिजे, ती दिली जाते का याची विचारणा होत नाही. शेतकऱ्यांचं जे ऊस टनेज ऊसाला मिळतं त्याच्यातही मोठी चर्चा असते, त्याचीही त्र तटस्थपणे कधी चौकशी होत नाही. परंतु तरीही शेतकरी शांत बसतो. जो ऊस म जो टनेज ऊसाचं ग्राह्य धरलं जातं ते मान्य करून ऊसाच्या पैशाची वाट पाहतो, परंतु तेही वेळेत मिळत नाहीत. त्यामुळे शेतकरी पिचला जातोय, त्याकडे सरकार गांभीर्याने पाहत नाही. त्यामुळे ह्या रकमा लवकरात लवकर मिळाव्यात आणि इतरांच्या तुलनेत चांगला बाजार पुणे जिल्ह्यातील असो अथवा नगर जिल्ह्यातील कारखानदारांनी दिला पाहिजे, असं शेतकऱ्यांचं जे मत आहे ते वास्तव आहे. पाहूया काय होतंय, किती दिवसात पैसे मिळत आहेत, कोणते कारखाने बंद आहेत ते चालू होत आहेत, याकडे आपलं लक्ष राहणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.